हा व्हिडिओ वजन कमी करायच्या अगोदरचा आहे आणि गावावरून आल्यानंतरचा लगेचच तयार केलेला व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ तसं तर पेनड्राईव्हमध्ये मी म्हणजे सेव्ह करून ठेवलेला, त्यामुळं मला लगेच घेता आला नाही आणि सूचित आल्यानंतर मग पेनड्राईव्हमधून हा व्हिडिओ मला म्हणजे घेता आला आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला यायला खूप लेट झाला आहे. तसं तर आत्ता येऊन मला बरेच दिवस झालेले आहेत. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज घरातलं सामान थोडंसं आणायचं आहे, डीमार्टला जाणार आहे. आत्ता मी या डब्यामध्ये काय काय शिल्लक आहे ते बघितलं आणि आता जे जे काय आणणार आहे ते नंतर आल्यानंतर तुम्हाला दाखवते. सकाळचे 10, 10:15 वाजले, माझं आवरेपर्यंत 11 तरी वाजतील आणि परत येईपर्यंत 12:30 1 वाजतील. चला आत्ता 11:15 वाजलेत, 11 11 म्हणत 11:15 झाले. इथं पिशवी घेतली मी, डिक्कीमध्ये पण एक पिशवी आहे आणि बाईकवरून जाणार आहे मी. तर DMartshopping कसं होते काय हे तुम्हाला नंतर पाहायला मिळणारच आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा. तिथं जर मला शूट करता आलं तर नक्की करणार आहे, नाही आलं तर नाही करणार, कारण मी एकटी जाणार आहे. सोबत कॅमेरा पकडायला वगैरे कोणी असतं तर मग व्लॉग करायला पण छान वाटतं. आणि बघूया, जर जमलं तिथं तर मग नक्कीच करणार आहे. आत्ता मी डीमार्टच्या इथं येऊन पोहोचलेली आहे आणि तुम्हालासुद्धा दाखवते. हा आहे सांगलीचा डीमार्ट आणि मी गाडी लावून वगैरे आली आहे आणि आता इथं मला जायचं आहे आतमध्ये. तत्पूर्वी ज्या काही म्हणजे तिथं पिशव्या वगैरे ठेवायचे असतात ते ठेवून दिलेलं आहे मी सगळं. तर चला आता जाऊया डीमार्टमध्ये. आता डीमार्टमध्ये नारळसुद्धा मिळायला लागले आहेत. बोर्ड लिहिला आहे बघा बाहेर किती मोठा. आणि अजून उन्हाची तीव्रता आहे, त्यामुळं शीतपेयांची तर अजून भरपूर रेलचेल आहे. तसं तर मला म्हणजे डाळीच फक्त जास्त करून घ्यायच्या आहेत आणि क्लिनिंगचं सामान घ्यायचं आहे. तर मी ह्या अशा सुट्ट्या डाळी वगैरे म्हणजे आपलं आपण मोजून मापून घ्यायचं असतं. तर हे सगळं बरंच काय काय घेतलं आहे, घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि थोडंसं म्हटलं चला शूट करूया आपण इथं. आत्ता मी डीमार्टमधून शॉपिंग करून आले आणि घरात जे कडधान्य वगैरे सगळे घ्यायचे होते मला, तर कडधान्य घेतलेत आणि क्लिनिंगचं साहित्य एवढं घेतलं आहे. तर तेवढंच मला खूप जास्त <laughs> वजं पण झालं, बाकी जास्त काही घेत नाही बसले. आणि जेवढं गरजेचं आहे, जेवढं रोजच्या वापरामध्ये लागणार आहे त्या वस्तू घेतल्यात. तुम्हाला दाखवते नंतर मी, कारण आत्ता इतकं गरम व्हायला लागलं आहे, थोडंसं फ्रेश व्हायचं आहे, मग जेवायचं आहे आणि मग नंतर बघू, मग नंतर दाखवते. डीमार्टमधून आल्यानंतर थोडीशी जेवल्यानंतर विश्रांती घेतली आणि आता 5 वाजलेत. आत्ता आवरले माझं आणि आत्ता coffee चं किंवा चहाचं काहीतरी असं टायमिंग आहे. तर आज मला coffee बनवायची आहे, दाखवते तुम्हालासुद्धा. आणि यानंतर मी डीमार्टचीखरेदी काय आहे ती अगदीच साधी सिंपल आहे, पण काय खरेदी केले ते पण दाखवते. आणि त्याच्या अगोदर coffee, चला बनवूया coffee आपण. तर coffee बनवायचे छोटं पातेलं घेतलं आहे मी. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते, अगदी पूर्ण दुधाची नाही करणार, थोडं पाणी आणि थोडंसं दूध, म्हणजे दोन्ही मिक्स अशी coffee करायची.
आता हे पातेलं छोटं आहे, पण माझ्याकडं 3 बर्नरची शेगडी आहे आणि आता या छोट्या बर्नरवरती मी हे पातेलं ठेवणार आहे आणि त्यासाठीची ही ॲडजस्टमेंट आहे बघा. किती पण छोटं पातेलं असू दे, असं स्टँड आहे बर्नरवरती ठेवण्यासाठी. आणि आता आपण चालू करूया गॅस. ओके, तर बघा अशा पद्धतीनं प्रेस्टीजची शेगडी आहे ही, स्वच्छ भारत प्रेस्टीज शेगडी. इथं होतं हे स्टिकर, तर हे मी काढलं आहे आणि हे बघा प्रेस्टीजची शेगडी. नेसकॅफे बनवायची आहे. हा व्हिडिओ वेट लॉस करायच्या अगोदरचा आहे, जसं की तुम्ही टायटलमध्ये पाहिलंच आहे. कारण आत्ता मी चहा coffee वगैरे बरेच दिवस झाले, जवळजवळ आता महिना होत आला, काहीच म्हणजे चहा किंवा coffee अजिबात नाही घेतलेली. तर म्हणजे यासाठी हे क्लिअर केलं, कारण कमेंट येऊ शकतात तुमच्या म्हणून. तर आता इथं मी छान अशी coffee करत आहे, मस्त अशी, आणि थोडीशी गोडसर अशी coffee करते. आपले व्हिडिओ व्लॉग कसे होत आहेत हे कमेंट करून सांगा आणि कोण कोण coffee पितं हे पण सांगा. वजन कमी करायचं आहे, चहा coffee सोडायचं आहे, पण ते काही होत नाही आहे. टायमिंग झालं की आपोआप 4 ते 5च्या दरम्यान चहाची किंवा कॉफीची म्हणजे तल्लफ होते. आणि सकाळीसुद्धा कसं आंघोळ झाल्यानंतर लगेच चहा प्यायला आवडतो, त्यामुळं किती प्रयत्न केला तर चहा किंवा कॉफीची सवय नाही जात. coffee मी जास्त नाही पित, कधी कधी तर मूड असेल तरच coffee प्यायला बरी वाटते. आज म्हटलं चला आज coffee करूया. तर मला चहा coffee सोडायची आहे, वजन कमी करायचं आहे. बघूया कसं कसं डाएट प्लॅन चालू करायचं आहे, पण अजून पण काय होत नाही आहे. आता लग्न वगैरे झालं त्यामुळे गोडधोड भरपूर खाल्लं आहे आणि तब्येतसुद्धा अजून सुधारली आहे. तर बघूया डाएट प्लॅन जेव्हा चालू करणार आहे त्यावेळी मी तुमच्याबरोबरसुद्धा लवकरच शेअर करेन. आता ही coffee छान अशी उकळायला लागली आहे बघा, मस्त. यामध्ये गाळण्यासारखं काही नाही आहे, तरीसुद्धा मला सवय आहे की coffee केली तरीसुद्धा ते गाळूनच घ्यायची गाळण्यानं. साहेब अव्वा, असं काय टाकायलायस, शूट झालं. आता सत्यजित आलाय आणि तो चहा coffee वगैरे असले म्हणजे कोणतंही घेत नाही आहे. तर मला माझ्या एकटीसाठीच चहा coffee वगैरे करावं लागतं आणि थोड्या दिवसानंच मी हे सोडणार आहे सगळं चहा coffee प्यायचं. आणि बघूया कसं कसं होतं आहे काय, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करणार आहे व्हिडिओ थ्रू. तर इथं माझी coffee छान अशी तयार झाली आहे. coffee तयार झाली, चला coffee प्यायची आता. तर फक्त खाण्याच्या वस्तू आणल्यात मी, जास्त करून डाळी आणलेत. तर हे बघा सनफ्लॉवर ऑइल आणले, जेमिनीचं आहे, सनीच आहे, सनी सनलाईट सनफ्लॉवर ऑइल. मटकी, मूग, हिरवे मूग आणलेत ह्यावेळी. नाही म्हणजे हिरवे मूग आणतेच मी, पण आत्ता शिल्लक संपलेले, त्यामुळे हिरवे मूग आणले. मुगाची डाळ. हे असं सगळं मी सुट्टं सुट्टं असं वजन करून घेतले, म्हणजे आपल्याला जास्त कमी घेता येतं. साखर ह्यावेळी मी 1च किलो आणले. चहा प्यायचं बंद करायचं आहे, पण तरीसुद्धा कोणतरी आलं गेलं चहा करावं लागतं, म्हणून 1 किलो साखर आणले. आणि हा विमचा मोठावाला पॅक आणला आहे, मेगा व्हॅल्यू पॅक. छोट्या बरणी बॉटलमध्ये काढता येतो आणि त्यासाठी मी हे अशी एक छोटे म्हणजे बॉटल पण आणले, ही 1 लिटरची 2 आणलेत ह्या असे, कारण भरपूर लागतं लिक्विड सोप. जिरे मोहरी पूर्ण संपत आलेली, थोडं थोडं आणलं हे. आणि आपली एक नेहमी फोडणीसाठी लागणारी हिंगाची डबी, नवजीवन हिंग. आता दुसऱ्या पिशवीमध्ये काय काय आहे बघूया. बिल एवढंसं सामान 1700 रुपयेमध्ये झाले. साबण आणलेत हे लक्सचे, थोडेसे वेगळा आणलाय ह्यावेळी, बघूया कसा. अख्खा मसूर, बेळगावी अख्खा मसूर छोटावाला. तूर डाळ, छोले आणलेत मी, हे अर्धा किलोपेक्षा जास्त आहेत, कारण असं वजन करून घ्यायला गेलं की जेवढं म्हणजे वजन भरेल तेवढं घ्यावं लागतं. आणि मग बाकी हे भांडी घासायची साबणवडी पण आणली आहे, कारण काय काय वेळेला जर लिक्विड संपलं तर अचानक द्यायला लागते, त्यामुळे साबणवडी पण असावी एक्स्ट्रा म्हणून आणली. आणि हे पण जिरे मोहरीचे असे हे 2-2 पॅकेट आणलेत. तर एवढं सामान आणले. अजून लग्न होतं, सुट्टीमध्ये भरपूर दिवस गावाला राहणं होणार होतं, त्यामुळं जास्त काही असं डाळी वगैरे आणून ठेवल्या नव्हत्या. आणि आता परत बॅक टू रुटीन, त्यासाठी मग आता सगळं आता घरामध्ये ज्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या भरायच्या चालल्यात. तर अशा पद्धतीनं हे सगळं डीमार्टचं मी आणलेलं आहे, मला लागणारं साहित्य. अजून पण मी म्हणजे मार्केट यार्डमधून पण आणते, डीमार्टमधून पण आणते आणि दांडेकर बाजारमधून पण आणते. म्हणजे मला जे जे सोयीस्कर वाटेल, ज्या ज्या पद्धतीनं ज्या दिवशी कसं वाटेल त्या पद्धतीनं मी आणत असते. तर आज मला वाटलं की चला आपण डीमार्टमधून डाळी वगैरे आणूया आणि फक्त साबण वगैरे हे आणायचं होतं तर डीमार्टमधून आणले. आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात ते दांडेकरमधून वगैरे आणायला मला आवडतं.
आणि या स्टूलबद्दल सांगते. मी आता लग्नाला गावी गेलेले ना माहेरी, तर त्यावेळी आमच्या म्हणजे भावकीमधील एका काकांच्या मुलांनी हार्डवेअरचं दुकान काढलं आहे. तर त्यांनी मला सुद्धा इन्व्हाइट केलेलं त्यांच्या कार्यक्रमासाठी आणि मग मी गेलेले, म्हणजे पाकिट वगैरे देत होते, तर त्यांनी ते काही स्वीकारलं नाही. मग आता काय करायचं म्हटलं, चला म्हटलं आज पहिली खरेदीच करूया आपण तुमच्या दुकानामध्ये. इतका आनंद झाला त्यांना. आणि मग मी काय घ्यायचं म्हणून हे स्टूल असे दोन घेतले, हा एक आणि अजून एक स्टूल आहे. तर मला उपयोगी येतो, मी इथंच ठेवलं आहे असं स्वयंपाकघरामध्ये. बसायला वगैरे छान वाटतं, असं खुर्चीवर न बसता खाली बसण्याचा फील पण येतो आणि त्या स्टूलचा वापर पण होतो. आणि तिथं माझी पहिली खरेदीसुद्धा झाली छान अशी त्या दुकानामध्ये. तिथं फक्त मी मोबाईल नेला नव्हता, त्यामुळे तिथल्या दुकानाचं शूट नाही करता आलं. नंतर नेक्स्ट टाईम कधी गेले ना तर ते दुकानसुद्धा तुम्हाला दाखवेन. तर असा होता हा डीमार्टचा हॉल. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अजून पण मला डीमार्टमधून बरंचसं सामान आणायचं आहे, पण म्हणजे क्लिनिंगचं वगैरे मी थोडंसं आणलं आहे, अजून बरंचसंच काय काय आणायचं आहे. तर तो हॉलसुद्धा मी लवकरच घेऊन येईन. आणि अशा पद्धतीने आता हे उद्याच्याला मला सगळं म्हणजे चांगले निवडकच असतात ह्या डाळी वगैरे, तरीसुद्धा थोडंसं डोळ्याखालून ताटामध्ये घ्यायचं आणि डोळ्याखालून घालायचं. आणि मग हे मी भरून वगैरे ठेवणार आहे, आज बरण्या वगैरे धुवून ठेवणार आहे सगळ्या. आणि मग त्याच्यानंतर वाळून झाल्यानंतर उद्याच्याला हे सगळं साहित्य भरून ठेवेन, भरतानासुद्धा तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ आवडत असतील आपले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर कमेंट करा, जेणेकरून मला पण समजेल नवीन कोण कोण ॲड झाले ते. आणि लाईक नक्की करायला विसरू नका. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.